मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेमाचा रिमझिम भाग 38 आता पुढे. पारवीला येऊन 2 दिवस झाले होते. वैभव तिला काय हवे नको ते सर्व आणत होता. पण तिचा राग अजूनही कमी झाला नव्हता. ती पण त्याची मज्जा घेत होती. संध्याकाळी सर्व टीव्ही पाहत बसलेले. पारवीच्या शेजारी रिया बसलेली होती. रियाला तिथून हटवून वैभव तिथे बसला तशी पारवी थोडी थोडी दूर दूर सरकली. वैभवने तिच्याकडे पाहत मोठी स्माईल दिली तोच ती पुढे पाहू लागली. ते चला इकडे द्या रिमोट, मी मस्त मूव्ही लावतो. वैभव म्हणाला तसे आई, आजी, काकी यांची तोंडं पडली. नको रे बाबा, तू लावलेले पिक्चर आम्हाला अडाणी माणसांना समजत नाही बघ. आजी पुढाकार घेत म्हणाली. तुला ते रडारडी आणि सासूसुनेचं छळ करते ते बरोबर समजत असते ना? वैभव मुद्दाम आजीची मस्करी करत. अरे पारवीला पण पाहायचं आहे ना, हो ना पारवी? काकी पारवीकडे पाहत. हो पारवी म्हणाली कारण आता सर्वच तिच्याकडे आशेने पाहत होत्या म्हणून ती नाईलाजाने हो म्हणाली. तिला त्या मालिकांमध्ये इंटरेस्ट नव्हता पण खोलीत बसले तर वैभव पुन्हा त्रास देईल म्हणून बाहेर बसलेले बरं म्हणून ती मालिका पाहत होती. पण ती हो म्हणाली तसे तो म्हणाला, बरं मग असू दे. वैभव असे म्हणत पुन्हा तिच्याकडे पाहू लागला. समोर बघ गप. पारवी हळूच त्याला म्हणाली. मी माझ्या बायकोला बघतोय, तुला काही प्रॉब्लेम आहे का? तो मुद्दाम तिच्या खांद्यावर हात टाकत. तुला काही कळतं की नाही? मीच उठते इथून. ती उठू लागली. तू उठलीस तर घरातल्यांना वाटेल की तू रागाने उठून गेलीस, मग सगळेच तुझ्याकडे पाहत बसतील. त्यामुळे गप बसून राहा. मी काय करतोय का तुला? नाही ना? मग गप टीव्ही पाहा. तो म्हणाला तशी ती त्याच्याकडे रागाने पाहत दात ओठ खात पुन्हा समोर पाहू लागली. थोडा वेळ ते टीव्ही पाहत होते. इतक्यात वैभवचा फोन वाजला. वैभवने फोन पाहिला. पारवी पण तिरकसपणे पाहत होती. स्क्रीनवर रेश्मा नाव दिसले. वैभव फोन रिसीव्ह करायला बाहेर गेला कारण तिथे टीव्हीचा खूप आवाज होता आणि त्याच्या बोलण्याने तिथे सगळ्यांना डिस्टर्ब नको म्हणून तो बाहेर गेला. पण इकडे पारवी विचारात होती. कुणाचा एवढ्या रात्री फोन आला असेल? रेश्मा? ही कोण आता? तो खोलीत जाताना दिसला तसे ती पण त्याच्या मागे मागे खोलीत गेली. कोण रेश्मा? तिने जाताच प्रश्न केला. कोण रेश्मा? तो त्याच्याच विचारात म्हणाला. आता एवढ्यात फोन आलेला ना तुला तिचा? हो रेश्मा मॅडम. बाहेर का गेला होतास मग बोलायला? पारवी थोडी रागाने. त्याला झापायला तिला कारणच पाहिजे होता. पण तिला तसे चिडलेले पाहून त्याला हसू आले. तो हसू लागला. काय झाले हसायला? पारवी अजून चिडली. तुझ्या माहितीसाठी सांगतोय, त्या 50 वर्षांच्या आहेत. असे बोलून तो पुन्हा हसतच होता तसे.
तसे पारवीचा पचका झाला म्हणून ती जाऊ लागली तसे तो तिला थांबवत दार लावून समोर उभा राहिला. काय झाले? मी बाहेर जाऊन का बोलत होतो ते ऐकणार नाहीस का? की एवढंच माहिती करून घ्यायचं होतं तुला? मला बाहेर जायचंय, बाजू हो, जास्त लाडात येऊ नको. ती म्हणाली. बरं ठीक आहे, जा तू. तसेपण आता मला रश्मीला फोन करायचा आहे. तो बाजू होत फोन लावू लागला. तिला माहीत होतं की तो मुद्दाम करतोय. तिने बेडवरून उशी उचलून त्याच्याकडे भिरकवली आणि निघून गेली. जाऊन जाऊन जाणार कुठे? परत इथेच यावे लागेल तुला. तो मनाशीच. दुसऱ्या दिवशी आईने घरात तूप बनवायला घेतले होते. त्या वासाने वैभव झोपेतून उठून बाहेर आला. ए, काय करत आहेस? झोपेतच मारणार आहेस का सगळ्यांना? काय तो वास पसरवला आहेस घरात? अरे, मी ते तूप बनवत आहे. आई म्हणाली. हे असे? वैभव नाकाला टॉवेल ठेवत. शी, काय त्यात तुळशीची पानं, विड्याची पाने घातली आहेस तुपामध्ये? ती कशाला? ती टाकावी लागतात सुगंधासाठी. हा सुगंध आहे? तो अजून नाक दाबून. तुला काय त्रास होत आहे? आता थोडेच राहिले आहे, उकळले आहे पूर्ण. आई म्हणाल्या. अगं पण एवढे सगळं कशाला? ते पण सकाळ सकाळी. डोके दुखायला लागलं. वैभव चिडून. अशा अवस्थेत रोज तूप खाल्लेलं चांगले असते. अरे मग मला सांगायचं ना, मी दुकानातून रेडीमेड बरणी आणली असती, ती पण मोठी. हा एवढा सगळा कटकट आणि प्रदूषण करायची काय गरज होती? पारवी हे खायचं तर लांबची गोष्ट, तिला तर या वासाने उलटी येईल. चूप, तूच असे म्हणालास तर पारवी कशी खाईल बरं? आणि दुकानातले तूप डुप्लिकेट असते. आई त्याला म्हणाली. हो ना? तू दुधाचे पदार्थ खात नाही म्हणून खाणाऱ्यांना पण खाऊ देत नाही. अरे मी फक्त एवढेच म्हणत होतो की आता रेडीमेड मिळते ना सगळं, कशाला काम वाढवत बसायची? आणि मग म्हणायचं जन्म बाईचा बाईचा तूप घाईचा. तो हसतच म्हणाला. तेवढ्यात पारवी तिकडून आंघोळ करून आली. तो तिच्याकडे पाहत नाकावर धरलेला टॉवेल काढत खांद्यावर टाकू लागला. पारवीसोबत तू पण रोज तूप खात जा, म्हणजे थोडा जाड होशील. आई म्हणाली. काही गरज नाही, तशी फुगलेली आणि सुजलेली तब्येत आपल्याला नाही आवडत. माझी कराटेवाली स्टील बॉडीच ठीक आहे. तो पारवीला भुवया उडवत दाखवत. ती नजर चोरत निघून गेली. तो पण आंघोळीला निघून गेला. तो आंघोळ करून आला तेव्हा पारवी मस्त साडी नेसून तयार झाली होती. आई आज तिला जवळच्या मंदिरात घेऊन जाणार होती. देवीची ओटी भरण्यासाठी. त्यामुळे सर्वच जणी जाणार होत्या. तो केस पुसत खोलीत आला आणि तिला निरखून पाहू लागला. ती कानातले घालत होती. त्याने पाठून जात हळूच हात तिच्या कमरेवर ठेवला तसे तिच्या अंगावर शहारे आले.
Good morning. तो हळूच म्हणाला. काय करतेस? तिला गुदगुल्या होत होत्या. ती त्याचा हात कमरेहून काढू लागली तसे त्याने म्हटले. अरे मी माझ्या बेबीला गुडमॉर्निंग म्हणतोय. तो जवळ जवळ येत होता. ती लांब लांब जात होती. दोघांची प्रेमळ नोकझोक सुरू होती की दार वाजले. आई आली होती. चल पारवी, आवरले का? हो आवरले. मी पण येतो थांबा. तू कशाला? मंदिरात जात आहात ना, मग मी पण येणार. बरं तुला वेळ असेल तर चल. आई म्हणाली. त्यांना थांबायला लावून तो तयार होऊन आला आणि सगळे सोबत जाऊन देवीचं दर्शन घेऊन आले. त्या रात्री वैभव आणि बाबा बाहेर बोलत होते तेव्हा पारवीने खिडकीतून आवाज ऐकला. बाबा त्याला घरचं काम करायला सांगत होते पण तो नाही म्हणत होता. त्यांनी कर्ज काढले होते पण कशासाठी तिला नीट ऐकू येत नव्हते म्हणून ती कान देऊन ऐकत होती पण तिला काहीच नीट ऐकू येत नव्हते. वैभवने कर्ज घरासाठी घेतले होते असे तिला वाटत होते पण आत्ता तो पैसा कुठे खर्च करणार होता? इतक्यात तिला आवाज आला. बाबा घर काय नंतर पण होईल पण सध्या गाडीची गरज आहे. पारवी प्रेग्नंट आहे. अचानक तिला काही त्रास झाला तर? आपल्या गावात जवळ चांगला दवाखाना पण नाहीये. परत काही कमी जास्त व्हायला. माझ्यासाठी सध्या फक्त पारवी महत्त्वाची आहे. घरचं काम आपण नंतर करू. तो म्हणत होता. पारवीला भरून आले. त्याला सगळ्या गोष्टी स्वकष्टाने मिळाल्या होत्या त्यामुळे तो प्रत्येक गोष्ट जपून करायचा, वापरायचा. त्याला काही वडिलोपार्जित प्रॉपर्टी अशी नव्हती. घर सोडले तर सर्व त्याने स्वबळाने मिळवले होते, कमवले होते याचं तिला नवल वाटले आणि त्याचं कौतुकही. बरं तुझं पण बरोबर आहे. आणि तुझ्या कॉल लेटर बद्दल सांगितले का तू पारवीला? बाबा म्हणाले. नाही अजून. तिला नंतर सांगेन. का नाही सांगितले? तुझं काय ठरले आहे? बाबा म्हणाले. माझे अजून काही ठरले नाही. माझे जसे ठरेल मी उद्या परवा तिला सांगेन. वैभव म्हणाला आणि मग ते दोघे घरात आले. पारवी पण बेडवर जाऊन बसली. वैभवला कसले कॉल लेटर आले आहे? मी बोलत नाहीये म्हणून तो मला सांगायचं टाळला आहे का? मीच त्याला विचारायला हवे असे विचार करत ती त्याच्या येण्याची वाट पाहू लागली. पारवी वैभवची खोलीमध्ये वाट पाहत होती की तो बाहेर बोलत बसला होता. पारवी मोबाईलमध्ये डोकं घालून होती पण तो येत का नाही याकडे जास्त लक्ष लागले होते म्हणून तिने त्याच्या स्टडी टेबलवर जाऊन पाहिले. त्यावर एक इंजिनिअरिंग स्पर्धा परीक्षा पुस्तक होते. खूप मोठे पुस्तक होते. तिने सहज पाहिले तर त्यात एक लिफाफा दिसला. तिने उघडून पाहिले त्यावर वैभवचं नाव होते. नीट वाचल्यावर तिला समजले की ते एक कॉल लेटर होते. मग तिला क्लिक झाले की वैभवचे बाबा याच कॉल लेटरबद्दल बोलत होते. मग वैभवने मला या बद्दल का नाही सांगितले? ही एक्झाम तर 2 महिन्यांपूर्वी झाली आहे.
त्याने एक्झाम देतानाही मला सांगितले नाही आणि आता रिझल्ट लागून तो सिलेक्ट झाला तरीही त्याने सांगितले नाही. वैभव अभ्यासू होता ते तिला माहीत होते. त्याला स्पर्धा परीक्षा देण्याची काय गरज, ते पण चांगला जॉब असताना, असा ती विचार करू लागली. पुन्हा ते लेटर त्या जागी ठेवून येऊन बेडवर बसली. तेवढ्यात तो आत आला. पारवीने त्याला अजिबात दाखवले नाही की ती त्याचीच वाट पाहत होती. त्याला पाहून तिने तोंड फिरवून घेतले. जसे की मुझे तो कोई भी फर्क नहीं पडता. पारवी, तो म्हणाला. तिने फक्त त्याच्याकडे पाहिले आणि पुन्हा चादर नीट करण्याचं नाटक करू लागली. पारवी, मला तुला काहीतरी सांगायचं आहे. हो का? तुला कसले कॉल लेटर आले आहे? आणि तू एक्झाम कधी दिलास ते पण नाही सांगितले तू मला. ती चिडून. ओ, ते मी एक्झाम मी सहज दिली होती. मला नव्हते वाटले की मी इतक्या इझिली पास होईल. बरेच दिवस अभ्यास पण नव्हता केला मी. तो हसत म्हणाला. ती भुवया उंचावत. स्पर्धा परीक्षा? आणि तेही सहज दिली होती? अरे इथे मी अभ्यास करून पण कधी पास झाली नाही. किती थापा मारतोय हा, ती मनाशीच. तिला ते पटले नव्हते. अशी काय पाहत आहेस? तू तर पाहतच होतीस ना मला. मी कुठे अभ्यास करायचो तुला चांगलेच माहितेय. घरी आल्यावर माझा सगळा वेळ कुठे जातो. तो बोलता बोलता जवळ येत दोन्ही हात तिच्या कमरेवर ठेवत म्हणाला. उगाच मी ऐकतेय म्हणून काहीही सांगू नकोस. जिथे सिलेक्ट झाला आहेस ते स्टेट गव्हर्नमेंट आहे. तू आधीच तयारी केली असेल. ती त्याचा हात बाजू करत बेडवर जाऊन बसली. तो पण तिच्या बाजूला जाऊन बसला. अगं खरंच मला वाटले नव्हते मी पास होईन म्हणून तुला सांगितले नाही. परत फेल झालो असतो तर तू हसली असती म्हणून. तो तिची समजूत घालवत म्हणाला. आणि तो जॉब मिळाला तर काय करशील? त्याची पोस्टिंग आऊट ऑफ इंडिया असेल ना? पारवी तोंड बारीक करत म्हणाली. अगं त्यांनी इंटरव्ह्यूसाठी बोलावले आहे. मग सिलेक्शन होईल. तो आनंदाने म्हणाला. तिच्या डोक्यात अजून तेच. याने सहज परीक्षा देऊन पण टॉप 50मध्ये आला आणि मी? याने माझे रिझल्ट बघितले तर चक्कर येऊन पडेल. ती मनाशीच. काय झाले बोल ना काहीतरी. तो तिला हलवत. म्हणजे तुझा जॉबसाठी सिलेक्शन झाले की मग तू जॉब करणार? मग तू परदेशात जाशील? ती म्हणाली. हो, इंटरव्ह्यू मध्ये सिलेक्ट होईल तेव्हा. आत्ता मला आले आहे हे फक्त इंटरव्ह्यूसाठीचं लेटर. ओके? तू नको जास्त विचार करू. डोकं शांत ठेव. तो तिच्या डोक्यावर हात ठेवून. माझं डोकं शांत आहे. ती त्याचा हात काढत. मग चिडते का एवढी? तो तिच्या खांद्यावर हात ठेवून तिला जवळ ओढत म्हणाला.
सांगितले नाही परत फेल झालो असतो तर तू हसली असतीस म्हणून. समजूत घालून म्हणाला. बरं मग काय करायचं उद्या? तुला शेतावर घेऊन जाऊ का? तुला खूप आवडते ना आपले शेत, भात कसं लावतात ते पाहायचं असते ना तुला? बैलगाडीमध्ये बसायचं आहे का? तो बोलत होता तसे तिच्या चेहऱ्याचा रंग बदलत होता. लहान मुले जत्रेचं नाव काढल्यावर खुश होतात तशी ती खुश झाली. पण दुसऱ्या क्षणी ती ते लपवत. पण तुला एवढा वेळ आहे का माझ्यासाठी? ती. हो मग? तुझ्यासाठी वेळ नाही काढणार तर कुणासाठी? आणि हो सॉरी तुला अजून एक गोष्ट सांगायची राहिली. तो तिला खांद्याला पकडून स्वतःकडे वळवत म्हणाला. कोणती गोष्ट? ती चेहऱ्यावर नाटकी रंग आणून. माझे प्रमोशन झाले आहे. बघ ना जेव्हा काही नव्हते तेव्हा काहीच नव्हते आणि आता भेटत आहे. मी पास झालो, मग माझे प्रमोशन झाले, मग तू डिव्होर्स द्यायला निघालीस. सगळीकडून आनंदी आनंद आहे बघ. भगवान जब देता है छप्पर फाड कर देता है. तो मुद्दाम तिला चिडवत. चूप आगाऊ कुठला. मला नाही बोलायचं तुझ्याशी. मी डिव्होर्सचं म्हणत होती तर दुसऱ्या लग्नाचा विचार करून खूप आनंदाच्या उकळ्या फुटल्या होत्या ना? ती बारीक डोळे करून पाहत. तुला सोडून मी कुठे जाईन सांग बरं? पण खरं सांगू, मी खूप खुश आहे. हे सगळं आपल्या बेबीमुळे होत आहे. आपला बेबी माझ्यासाठी लकी आहे. तो तिला मिठी मारत म्हणाला. आणि माझे काय? तिचा रुसवा अजून होताच. तुला काय पाहिजे बोल. मी आहे ना तुझ्याजवळ. अजून काय पाहिजे तुला? तो तिला मनवत तिच्या गालावर ओठ टेकत म्हणाला. तिने डोळ्याच्या कोपऱ्यातूनच त्याच्याकडे पाहिले. डोळे भरले होते. काय झाले माझ्या बच्चाला? तो तिची हनुवटी उचलत तसे तिने त्याला मिठी मारली. तू मला कधी सोडून तर नाही जाणार ना? तू मला कधी सोडून तर नाही जाणार ना वैभव? तुझ्या जॉबचं कारण देत ती रडत म्हणाली. अगं तू इतका विचार करते, अजून मी सिलेक्ट झालो नाही. तो म्हणाला. पण तरी. ती डोळे पुसत. तर काय तुलाही सोबत घेऊन जाईन. तो म्हणाला आणि तिच्या कपाळावर ओठ टेकवले. I love you. ती म्हणाली. काय? मी काही चुकीचं ऐकलो का? कोणतरी रागावलेले माणूस आज I love you म्हणतंय? तो मुद्दाम तिला चिडवत. चूप आता नाहीतर मार खाशील. त्याला दूर लोटत. I love you too Sweetu. तो तिच्या ओठांवर किस करणार तोच तिने त्याच्या ओठांवर हात ठेवला. गुड नाईट. असे म्हणत ती चादर ओढून झोपली. तो पण चादरीला. गुड नाईट. असे म्हणत ती चादर ओढून झोपली. तो पण चादरीत शिरला. दोघांची मस्ती सुरू होती. वाद मिटले होते पण त्यांचं कधी नीट पटेल तर शपथ. दोघेही शेर सव्वाशेर असे होते. त्यामुळे जिंकणार कोण आणि हरणार कोण हे कुणाला कळण्यासारखे नव्हते. दुसऱ्या दिवशी रात्रीचे 10 वाजले होते. सिंधू तिच्या खोलीमध्ये एकटीच बसली होती. वैभव त्या खोलीत काही कामानिमित्त आला होता. त्याने सिंधूला तिथे बसलेले पाहिले आणि तो तिथेच थांबला. सिंधू, तुला एक विचारायचं होतं. बोल ना दादा, ती म्हणाली. तसं बघायला गेलं तर जी गोष्ट मी आता विचारणार आहे ती यापूर्वी मी तुला विचारायचे होते. पण आत्ता उत्तर तू पूर्ण विचार करून दे अशी माझी इच्छा आहे, तो म्हणाला. बोल ना दादा, नक्की कशाबद्दल बोलायचं आहे? ती. सिंधू, ज्यावेळी रोहितसोबत मी तुझं लग्न ठरवलं होतं तेव्हा मला माहीत नव्हतं की त्याला मानसिक आजार आहे. त्यामुळे तुला हे लग्न करण्यासाठी मी फोर्स नाही करणार. मी रोहितशी बोलून हे लग्न थांबवू शकतो, असे वैभव म्हणाला. नको दादा, रोहित वाईट नाही. नको दादा, रोहित वाईट नाही आणि त्याने माझा पास्ट स्वीकारला मग मी का त्याचा पास्टचा विचार करू? मला हे लग्न मान्य आहे, असे म्हणत तिने संमती दर्शवली. ओके, तुझा डिसिजन योग्यच असेल, असे म्हणत तो जास्त काही रिॲक्ट न होता तिथून निघून गेला. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर जरूर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. जरूर लाईक करून घ्या आणि आपल्या चॅनलवर तुम्ही पहिली वेळ असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि समोरचे बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सिलेक्ट करा.